नमस्कार, साथी न्यूज MH 11 या यूट्यूब चॅनलमध्ये मी शकील सय्यद आपणा सर्वांचे मनपूर्वक सहर्ष स्वागत करतो. आज आपण मलवडी या गावी आहोत आणि मलवडी हे माझंच गाव आहे. आज सर्व नेते मंडळीच्या विनंतीवरून आपण सर्वजण इथे आलेलो आहोत आणि सर्वजण इथं उपस्थित आहेत. शरदचंद्रजी पवार साहेब यांच्या पक्षातील अनेक कार्यकर्ते इथे उपस्थित आहेत आणि त्यांची नक्की काय पुढील भूमिका असणार आहे, आज त्यांचा इथून पुढं प्रचार दौरा चालू चालू आहे, तर कशाप्रमाणे त्यांचा प्रचार दौरा चालू आहे हे आपण इथं बोलणार आहोत. सर्वप्रथमतः बोलण्यासाठी आपल्या समोर उपस्थित आहेत माननीय मलवडी गावचे माननीय सरपंच बाजीराव तरडे साहेब. तरडे साहेब, नमस्ते.
नमस्ते.
प्रचार दौरा आपला चालू झालेला आहे आणि अनेक गावामध्ये जाऊन आपण भेटीगाठी घेत आहोत. तर आज तुमचे उमेदवार कोण आहेत?
आमचे दीपक चव्हाण आहेत, शरद पवार गटाचे उमेदवार दीपक चव्हाण आमचे उमेदवार आहेत.
चव्हाण साहेब आहेत, परंतु गेले 3 पंचवार्षिक माननीय दीपकरावजी चव्हाण साहेब हेच उमेदवार म्हणून होते. आता चौथ्यांदा ते उमेदवार आहेत, तर लोकांनी त्यांना पुन्हा चौथ्यांदा का मतदान द्यावं म्हणून काय सांगचाल?
त्यांचा तेवढा विकासच गावात आहे. माझ्या हिशोबाने तर फलटण तालुक्यात जेवढ्या गावातनी विकास झाला नाही त्याच्यापेक्षा जास्त मलवडीत विकास ही चव्हाण साहेबांनी केलेला आहे. कमीत कमी 3.5 ते 3.75 कोटीची कामं ह्या मलवडी गावात दीपकराव चव्हाण यांनी दिलेली आहेत. त्यामुळं आम्ही अख्खं गाव हे त्यांनाच मतदान करणार आहे.
त्यांना मतदान करणार तुम्ही?
हो.
किती टक्के मतदान होईल काय सांगचाल गावामधून?
70%पेक्षा एक कमी सुद्धा होणार नाही.
70% जास्तीत जास्त मतदान हे मान्य
त्याच्यापेक्षा 1% सुद्धा कमी होणार नाही.
दीपकराव चव्हाण साहेब यांना मतदान जास्तीत
कारण आम्ही गेल्या जिल्हा परिषदला ह्याच गावातून 74% मतदान दिलं होतं आणि ती लोक आता सगळी एकत्र आली आहेत, त्यामुळे आम्ही 70% तर कमी होत नाही.
विरोध थोडा कमी झाला सांगचाल?
100%. कारण जी गेल्या वेळेस खासदारकीला फक्त काय झालं, एक स्थानिक स्थानिक उमेदवार म्हणून लोकांच्या मनात बसलं होतं, पण आता ती स्थिती नाही. त्यातली कमीत कमी 25% लोक आमची जी होती ते आमच्याकडे आलेली आहेत आणि आमचं तर 50% मतदान झालेलंच आहे. त्यामुळे 70%च्या कमी मतदान आमच्याकडे होणार नाही.
आपल्यासोबत मलवडी गावचे ग्रामपंचायत सदस्य आहेत माननीय डॉक्टर साहेब, तर संतोष कारंडे डॉक्टर साहेब आपल्यासोबत आहेत. डॉक्टर साहेब, अनेक गावामध्ये विरोध होता, तर विरोध साईडला ठेवून कुठेतरी लोक एकत्र आलेत का, असं काय सांगचाल?
अख्ख्या तालुक्यामध्ये सर्वत्र दोन गट होते राजे पॅनलचे, ते सर्व लोक एकत्र आलेले आहेत. कारण आम्हाला दीपकराव चव्हाण यांनाच पुन्हा निवडून आणायचं आहे आणि त्यांचा चौकार मारायचा आहे.
आता 3 वेळा ते आमदार होते, पुन्हा चौथ्या वेळेस आमदार झाले, पण काही लोकांचा नाराजी सुरू वाटतोय की पुन्हा त्यांना चौथ्यांदा का द्यायचं, तर काय सांगचाल याविषयी?
कुणाचाही नाराजीचा सूर नाही आहे. विरोधक फक्त म्हणत असतील, ज्यांना ज्यांना त्यांचा म्हणजे अनुभवच नाही आहे कामाचा, की ते इकडं आल्याशिवाय कसं कळायचं? लांबूनच म्हणणार की ते आंबट आहे, पण जवळ जावं लागेल, बोर खावे लागेल, त्यावेळेच कळलं ना. दीपकराव चव्हाण साहेब हे फार उत्कृष्ट आमदार आहेत. त्यांचा लोकसंपर्क, जनसंपर्क जास्त आहे आणि तळागाळापर्यंत पोचलेला आमदार, आणि महत्त्वाचं म्हणजे ते सांप्रदायिक आहेत.
कोणाही कुणीही फोन करू द्या, कधीही फोन करून द्या, ते आपल्या फोनला अवश्य उत्तर देतात आणि ते लोकांचे कामच करतात. त्यामुळे आम्हाला परत एकदा दीपकराव चव्हाण हेच आमदार पाहिजेत.
परवा दिवशी माननीय श्री दिगंबर आगवणे साहेब यांची कोपरा सभा झाली आपल्या गावामध्ये आणि आपल्या गावातून काय थोडंफार मतदान त्यांच्याकडे वळेल आपल्या पक्षाचं असं वाटतं का तुम्हाला?
नाही, आमच्या पक्षाचं मतदान अजिबातही फुटणार नाही. उलटे जे खासदार गटातली लोक गेलेली होती त्यांचीच आमची 25% लोक माघार येणार आहेत आणि आमची 50% असे मिळून आम्हाला 75% यावेळेस 100% मतदान होणारच.
अशी चर्चा चालू आहे अनेक गावामध्ये, मी पाहतोय फिरतोय, दिगंबर आगवणे यांच्यासाठी मतदान जे आहे ते सचिन कांबळे पाटील यांचं मतदान तिकडे डायव्हर्ट होईल, तिकडे वळेल असं वाटतं का तुम्हाला?
100% होणार आहे. कारण ते एक दीपक म्हणजे आगवणे साहेब, आगवणे हे पहिले रणजितदादाचेच कार्यकर्ते होते, त्याच्यामुळं त्यांचं मतदान फुटणारच आहे. ते आमचा आणि त्यांचा काही संबंधच नाही ना. आमचा गटच पहिल्यापासून राजे गट हा सेपरेटच आहे, त्याच्यामुळं आमचं मतदान अजिबात फुटणार नाही.
आपल्यासोबत मलवडी गावचे शरदचंद्रजी पवार साहेब यांच्या पक्षाचे अध्यक्ष आहेत रुपनवर साहेब. तर गावामधून किती मतदान पडेल दीपकराव चव्हाण यांना, काय सांगताल?
70-75% मतदान त्यांना पडणारच आहे, कारण आम्ही त्यांना पहिल्यापासून मानतो. शरदचंद्र पवारांना आम्ही पहिल्यापासून मानतो, त्याच्याबद्दल काय होणार नाही. सिटी आली आणि कोणी काय आलं तरी आम्ही काय मतदान त्यांना करणार नाही. आमची पहिल्यापासून माणसं ती राजमंडळी आहे.
परंतु आम्ही पाहतोय अनेक विरोधी गट आले तर तुमच्याच इथे येतात, तुमच्या इथे सभा होतात, तर तुमच्या तिकडचे काय मतदान तिकडे फुटेल असं वाटतं का तुम्हाला?
नाही, अजिबात नाही. तुम्हाला सांगतो मी तिथलंच मतदान तुम्हाला सांगतो, कमीत कमी तुम्हाला सांगतो, हा आमच्या घरातलं मतदान तुम्हाला सांगतो 80% मतदान तिथं देणारच आहे.
उमदं व्यक्तिमत्व आपल्यासोबत आहेत माननीय श्री रमेश बिचुकले काका, यांना माजी चेअरमन आहेत ते आणि राजकारणामध्ये ते सक्रिय असतात. अनेक लोकांना ते बरोबर घेऊन विकासाची कामं सुद्धा चांगली आहेत त्यांच्या माध्यमातून झालेली आहेत आणि एक चांगले व्यक्तिमत्व मलवडी गावातील आहेत. काका, आता 20 तारखेला मतदान आहे, काय सांगचाल याविषयी?
20 तारखेला महत्त्वाचं म्हणजे सांगू का, आदरणीय रामराजे, आदरणीय संजय बाबा यांच्या आश्रयाखाली तुम्हाला 100% मतदान होणार. त्यांना कमीत कमी म्हणलं तर 70-75 मतदान टक्के होणार. आणि दुसरी गोष्ट महत्त्वाचं म्हणजे पाण्याचा विकास त्यांनी केल्यामुळं ती लोक विसरू शकत नाहीत हो. असंही की त्यांनी आयुष्याची रोटी भाजलेली आणि त्याच्यामुळं ही लोक त्यांना सोडू शकत नाहीत. जीवनात जी आज अशी अवस्था होती की नोव्हेंबर डिसेंबरमध्ये बाहेर गेल्याशिवाय पर्याय लोकांना नव्हता आणि आत्ताच स्थानिक राहून ऊस पिकवत्यात, कांदा पिकवत्यात, कापूस म्हणजे जे आहे ओरिजिनल पाण्यामुळे सुखी झालेत आणि ह्या माणसाला विसरू शकत नाहीत, हा विषय हो.
ओके, तर आपल्यासोबत पुन्हा आणखी नागरिकाशी बोलूयात. मलवडी गावचे माजी सरपंच, त्याचप्रमाणे आत्ताचे विद्यमान तंटामुक्ती अध्यक्ष मान्य श्री शिवाजी पिसाळ साहेब आपल्यासोबत आहेत. पिसाळ साहेब, आता 20 तारखेला मतदान आहे, उमेदवार आहे तुमचे दीपकराव चव्हाण साहेब, काय सांगचाल याविषयी?
दीपकराव चव्हाणांना रामराजे जे सांगतात त्याच्या पद्धतीनेच आम्ही सगळं मतदान दीपक चव्हाणाला करणार. जरी ते 3 वेळा पहिले उभे राहिले असले आणि आता चौथा या वेळेस सुद्धा उभे आहेत, पण त्यांच्यासारखा प्रामाणिक माणूस, सच्चा कार्यकर्ता, जनतेत मिळून मिसळून वागणारा असा व्यक्तीच नाही. ते शिक्षक आहेत. शिक्षक हे चांगल्या स्वभावाचे किंवा चांगल्या व्यवस्थितपणाने मुलांना जसं ज्ञान देतात त्या पद्धतीने गावातल्या माणसाचं प्रत्येकाचं गाऱ्हाणं ऐकून घेतात, प्रत्येकाचा कुठं काय योग्य वेळी योग्य न्याय देण्याचा प्रयत्न करतात.
आता विरोधकांच्या माध्यमातून सांगितलं जातं की त्यांनी पाणी आणलं, नक्की पाण्याच्या विषयावरती राजकारण केलं जातं. पाण्याच्या विषयी कोणी पाणी आणलं, काय सांगचाल?
खरं तर 1995 साली ज्यावेळेस रामराजे अपक्ष आमदार म्हणून निवडून आले त्यावेळेस त्यांनी शिवसेना भाजप युतीला पाठिंबा देऊन कृष्णा खोऱ्याची स्थापना केली व कृष्णा खोऱ्यात त्यांनी काय मागितलं की मला मंत्रिपद नको, पण आमच्या भागाला पाणी मिळावं यासाठी त्यांनी सगळे अपक्ष आमदार जे जेवढे होते तेवढे एकत्र करून त्या सरकारला पाठिंबा देऊन त्यांनी ते काम केले. पाणी रामराजांनीच आणले. पाणी जर समजा आजपर्यंत धरणच झाली नसती तर पाणीच आलं नसतं. मूळ विषय असा होता की पाणी आणलं त्यांनी, सगळं केलं. काही युतीचं सरकार आल्यामुळं काही जाग्यावर त्यांचे ऑर्डर म्हणजे टेंडरच्या ऑर्डरी का रद्द करण्यात आल्या, त्यामुळं काही उशीर झालेला आहे थोडा भाव कॅनलच्या पाटपाण्याच्या पाटांना ह्यांना जे उशीर झाल्यामुळं लोकांना वाटतंय आता जो माणूस आज आला आणि उद्या त्यांनी ती ऑर्डर केली की या लोकांना असं वाटतं की पाणी मी आणलं, पण वस्तुस्थिती अशी की धरण ज्यांनी बांधलं, जे पाणी तुमच्या आंध्रुडपर्यंत पोचवलं, अशा व्यक्तीचंच ते श्रेय आहे ना.
आपल्यासोबत पुन्हा एकदा बोलूया, संतोष कारंडे डॉक्टर साहेब आहेत, ग्रामपंचायत सदस्य आपण आहात. आता मलवडी गावामध्ये काय विकास कामं झालीत, काय सांगचाल?
मलवडी गावामध्ये आता आपण बघतोय, इथं आपण उभा राहिलो हेच उदाहरण घ्या, ब्लॉकचं उदाहरण घ्या. हे ग्रामपंचायत महाराज साहेब, बाबा आमदार साहेब यांच्या थ्रूच झालेले आहेत. मागं जे आपण बघतोय हा मंडप आहे, हा मंडप सुद्धा रामराजे साहेबांच्याच मार्गदर्शनाखाली आमदार साहेबांनी करून दिलेला आहे. इथं हे या रोडचं काम, हा रोडचं काम हे सुद्धा रामराजे साहेबांच्या मार्फतच झालेलं आहे. पाण्याचा प्रश्न एवढा मोठा गंभीर होता तोही, आणि आता एवढी मोठी पाण्याची स्कीम मलवडीमध्ये चालू आहे. 1.25 कोटी रुपयाची स्कीम चालू आहे. ही स्कीम माननीय आमदार साहेब महाराज साहेब यांच्या नेतृत्वाखाली चालू आहे. आणि दोन पूल आमच्या गावाला जाण्या येण्यासाठी, इकडं तुम्ही बोला गाडगेवाडीला मधून एक आणि बिचुकले वस्तीचा एक, हे दोन पूल, तीन पूल, एकंदरीत तीन पुलाची कामं पूर्ण झालेली आहेत. त्याच्यामुळे मलवडी गावामध्ये पूर्ण विकास झालेला आहे. त्यामुळे आम्हाला आमदार साहेब हे दीपक चव्हाणच पाहिजेत असं आमचं ठाम मत आहे.
ओके, आता बरकडे वस्तीवरील ती ज्येष्ठ व्यक्तिमत्व आपल्यासोबत आहेत. बरकडे साहेब, आता बरकडे वस्तीवरून किती तुमच्या माध्यमातून मतदान मान्य श्री दीपकरावजी चव्हाण साहेब यांना पडेल, काय सांगचाल?
बरं का, आता सांगायची काय गरज राहील नाही. जुने रामराजे आपले कार्यकर्ते संजय बाबा, रघुनाथ राजे ही जिवलग मित्र गावाचे आहेत आणि ह्यांच्या बेगार कुणीही बाजूला जाणार नाही. सर्व मतदान आपल्या रामराजालाच होणार आहे. रामराजांचा विजय उलटा सगळ्यांनी करू आणि असं टिकून राहावं एवढीच आमची विनंती आहे.
आपल्यासोबत पुन्हा एकदा मलवडी गावचे सरपंच आहेत. सरपंच साहेब, अशी कोणती महत्वाची कामं आता मलवडी गावामध्ये प्रामुख्याने हवीत असे आपल्याला वाटतं आणि आता आपण युद्ध पातळीवरती हातामध्ये घेतलेत, काय सांगचाल?
आता सध्याला केलेली कामं जर म्हणलं तर वरल्या वड्यावरील व बाडक्याच्या वड्यावरील असे 2 कोटीचे दोन पूल आणलेत. कमीत कमी 85 लाखाची एक पाणी पुरवठ्याची स्कीम आणली. अगदी मी जसं मला कळतंय 50 वर्षापासून देवीचा मंडप ही सगळी लोकं झटत होती की मंडप द्या, मंडप द्या. 50 वर्षापासून जे काम झालं नाही ते काम मंडपाचं केलं आहे. मशानभूमी आजपर्यंत गावाला नव्हती, ती मशानभूमीसुद्धा आमदार साहेब रामराजे आणि संजय यांच्या माध्यमातून झाली. गावात कधीही डांबरीकरण खडीकरण नव्हतं, आत्ता गावात टोटल डांबरीकरण खडीकरण झालेलं आहे. आत्ता घाडगेवाडीच्या रोड ही बी डांबरीकरणाचं उद्घाटन आता केलेलंच, ह्याच्या आधी ते टेंडर निघलेलं आहे. बरकडे वस्तीवरील रोड, बरकडे वस्ती मलवडी गाव हा सुद्धा रोड आता काम चालू आहे. तरी आमच्याकडं भरपूर कामं केलेली आहेत आणि आत्ता जी थोडीफार कामं राहिली ती त्यांचंसुद्धा आम्ही ही केलं आहे. समजा एक अंगणवाडीची शाळा राहिली बरकडे वस्ती, त्याची मंजुरी आहे. परत एक कारंडे वस्तीची जी कारंडे वस्ती टू गायकवाड वस्ती हा रस्ता एक राहिला आहे, तो बी रस्ता त्यांनी करतो म्हणून असं जाहीरपणे सांगितलेलं आहे. तर गावातली हे जर 2-3 कामं झाली, गावात थोडाफार राहिला डांबरीकरण, तर गावात कुठलाही विकास राहिला नाही असं होऊ शकत नाही. आणि हे सगळं 2.5-3 वर्षात झालेलं आहे.
मलवडी गाव मलवडी गावची आरोग्य व्यवस्था आपण पाहतोय, मलवडी गावामध्ये दवाखाना नाही, तर याविषयी आपण पुढची काय पावलं उचलतात?
दवाखाना फक्त जागेअभावी राहिलेला आहे, नाही तर प्रस्ताव दिलाय, फक्त जागा नसल्यामुळं तो राहिलेला आहे.
ओके. आपल्यासोबत मलवडी गावचे माजी सरपंच आहेत श्री कृष्णा तरडे. तरडे साहेब, आता माजी आमदार असतील दीपकराव चव्हाण पुन्हा एकदा चौथ्यांदा उभं राहतात, तर काय सांगचाल त्यांच्याविषयी?
आमदार दीपकराव चव्हाणांनी <clears throat> 15 वर्ष आमदार दीपकराव चव्हाणांनी 15 वर्ष भरपूर आमच्या गावाला फंड वगैरे टाकले, कामं बरीच केले, रस्ता केले, मंडप केले, पाण्याची व्यवस्था, सर्व कामं केलेले असले आणि प्रत्येक कार्यक्रमामध्ये ते हजर असतात. आणि ते लहान मुलांच्या पासून कुणाचीही काम ऐकत असतात, त्यांना काय पुढा नेता वगैरे काही लागत नाही. त्यामुळे ते आमच्या गावाचं <clears throat> त्यांना मार्गदर्शन 100%.